मी अनिकेत लालासो साळुंखे, सामाजिक विकास युवा मंचाच्या तर्फे आज इथे प्रहार संघटनेचे जे आमरण उपोषण होते तिथं प्रथमतः आम्ही आमच्या सामाजिक विकास युवा मंचाच्या तर्फे पाठिंबा दर्शवित आहोत. आणि तसेच आमच्या प्रहारच्या माननीय मनोज माळी दादांनी जे काही <clears throat> उपोषणाचे विषय घेतलेले आहेत ते उपोषणाचे विषय प्रशासनाने म्हणजे त्वरित मार्गी लावलेच पाहिजेत. आणि जर या प्रशासनाने ते विषय मार्गी नाही लावले तर आम्ही संविधानिक पद्धतीने जे काही लढाई करणार आहे मग त्यामध्ये काही पण होऊ शकतं, त्याला सर्वस्व मग ते प्रशासनच जबाबदार असणार आहे. लवकरात लवकर आमच्या मागण्यांची पूर्तता करा, नाहीतर येणाऱ्या काळात आम्ही सर्व संघटना ताकदीनिशी रोडवरची लढाई प्रशासनावरती लढण्यास तयार आहोत. आणि तो इशारा नव्हे तर हा तुम्हाला शेवटची विनंती पण आहे आणि शेवटची मागणी सुद्धा आहे. लवकरात लवकर आम्हा सर्वांच्या आमच्या मनोज भाऊंच्या विषयांना न्याय द्या, अन्यथा आम्ही जर तुम्ही जर आम्हाला न्याय देत नसाल तर आम्हाला कोणत्या पद्धतीने न्याय घेता यायचा आहे, कोणत्याही पद्धतीने न्याय घ्यायला लागला तरी आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. जय भीम, जय शिवराय.